अरे लव
अरे अरे घरचा घरचा लॉस्पीकर आपण थांब थांब.
लवल्या ओली कवली. अरे आम्ही बाहेर थांबलोय, लवकर खाली ये, आपल्याला फिरायला जायचं आहे.
हा.
ह्याच्या मामा मामा मा ह्याच्या मामा मा मा हे.
ए बाबा थांब की जरा, मी सांगतो की कशाला शिवाय देतोय?
हा हा
शांत होतो, शांत हो, शांत शांत होतो. शांत झालास का?
हा.
अरे ये रे लवकर खाली ये, येतो येतो येतो.
अरे अरे कुठं जायचं फिरे, कुठं जायचं, कुठं कुठं जायचं?
चल.
ह्याच्या मामा मामा
ए, अरे अरे ह्याला शांत कर, शांत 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 कर.
राहू दे की जा.
कुठं जायचं फिराय आपण?
फिरायला जायचं आपल्याला.
कुठं?
अरे चल मी नेतो, चल.
अरे कुठं नेतो कुठं?
अरे चल मी नेतो, चल.
अरे ह्याचं काय झालंय मुख्याचं?
चल मी नेतो.
आपण ह्याचं काय झालंय?
ते त्याचं नाही काय. चल, चला आपण जाऊ फिरा, चल.
काय लका येड्या बोड्या.
ए चंप्यानं लिंबू तुडवला.
अगे अगे
आता लागते तुझ्या माग भूत, संपला विषय तुझा.
अरे अरे अरे.
थांबा थांबा, लोड घेऊ नका, तिथं बसूया आपण, ह्याच्यावर तोडगा काढू काहीतरी.
अरे पण मी लिंबू तुडवलाय.
अरे थांब रे, तू बस तिथं, चल.
ह्याच्या मा ह्याच्या मा
ए गप, एक तर इथं टेन्शन आलंय मला.
अरे चंप्या, अरे तिथं काय तर आहे.
ह्याच्या मा.
चंप्या बघ की रे, काय आहे ती.
ए गप, काय नाही तिथं.
अरे बघ की ते, बघ की.
अरे गप की, इथं माझी फाटली आधीच रे नखट काय आहे तेव्हा तिथं?
अरे ती बघ की. अरे अरे बघ की, बघ की ती.
अरे गुलालात भरून आलेली पुरी काय ती?
अरे ती बघ की ना, अरे बाबा बघ की, अरे ती बघ की.
अरे यात्रेत ना आल्या.
अरे ती बघ की, नीट बघ की.
बर चला चला बघूया ती. चला उठा उठा चला. या या इकडे.
ए लगा पुरगे जोरात असणार.
ए गप थांब, मी बघतो.
ए लगा दिखणे की.
अरे पजा भूत आहे ते पण.
चंप्या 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 लागा तुला साठी लागा लय जोरात होती, काय जात शिरली लागा.
काय? अरे काळजा शिरक काळजाच्या आसपास झाकण तुला पळ चल, भूत आहे ती. कशाला काय शाहरुख खान, सलमान खान, अरे अरे किती का, अरे अरे कोण आहे?
मैं चुलबुल पांडे की बेटी अनन्या पांडे.
अरे हिला तर पिक्चर मध्ये पण नाव माहिती आहे ती. अरे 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 पजा, अरे भूत आहे पाय तिला पिक्चरची नाव पण माहित असतं.
हा घ्या तुमचा लिंबू, सरबत करून प्या.
ए
ते जयला काहीतरी झालेलं दिसतंय, पळत कुठं निघाले? जय बघितलंच पाहिजे, गेलंच पाहिजे. अरे इकडंच आली वाट.
भोला.
काय झालं रे बाबा?
ह्याच्या मामा, ह्याच्या मामा, ह्याच्या मामा, मामा, मा, ह्याच्या मामा,
हा, ह्याच्या मामा कुठे जाते? ह्याच्या मामा काय काय बोलतेस तू? काय?
ह्याच्या मामा,
हा, अरे ह्याच्या मामा काय वांगी चोरा आलायस का?
ह्याच्या मामा.
काय येडायचं काय?
हे का मी सांगतो.
काय काय म्हणतोय?
हा रावसाडीन दिसले आता आम्हाला.
ए चंप्या, लाव सटीन म्हणायचं नाही, वहिनी आहे तुझी ती.
हे येडे झाले हे ऐकून आम्ही सांगतो मला काय झालंय. आमच्या मागे रावसाठी लागल्या.
होय, कोण आहे?
हो, इथं इथं होते मागे लागल्या रावसाठी.
ह्यो काय म्हणतोय? ह्यो काय म्हणतोय?
ते काय नाही, तू रावसाठी लागला काय तर बघा किती. चला बघा लवकर, चला रावसाठी, चला चला चला.
थांबा बाई. अरे ह्याच्या मामा कुठं? थांब की जरा. माझ्याकडे एक बाबा आहे, मला बी काहीतरी दिसतोय. चला आपण त्याकडे जाऊया.
कोण आहे बाबा?
चला चला, बाबा आहे माझ्याकडे.
बाबा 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 बाबा,
बसा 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 बाबा.
हा कोण आहे ह्यो?
आई रामा, काय झालं?
हा बाबा, भूत लागले आमच्या मागे बाबा.
Bhut कुठं आहे? Bhut कुठं आहे? कुठं आहे Bhut? मम्मी, मम्मी,
अरे बाबा सांगितलं म्हणजे
अरे बाबा, कुठे आणले तुम्ही?
मी बाबा, मी बाबा आहे, मी बाबा आहे, मी बाबा आहे,
बाबा बाबा
कुठे आणले तुम्ही?
मी बाबा आहे, मी बाबा आहे.
बसा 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 बसा.
लग्नाचा कार्यक्रम घ्यायचा आहे, कशाचा कार्यक्रम घ्यायचा आहे?
बाबा भूत लागले मागे माझे.
हा बाबा, बोल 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 बोल, बरोबर बरोबर. नॉनव्हेज.
हो हो, ऐका की बाबा, भूत आहे.
हा, तुझ्या मायला मस्त कुठे गेला?
कोण आहे ह्यो?
कुठं गेल? गावलं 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 गावलं. ओम भगनी भागोदरी आली गळी शुभमंगल अवधान.
झटक्या.
लागले नाही, भूत लागले
अरे ह्यो बाबा असाच आहे, असाच आहे बाबा ह्यो.
बाबा. डोळा पांढरं झालं.
ए चालस. ओम भगनी भागोदरी, ओम भगनी भागोदरी, ओम आलिया भाट ओम.
आलिया भट,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
अरे हे घे, हे घे, तुला घे, तुला दिसतंय, तुला दिसतंय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ए याला काय झालं रे?
हे आलिया भटच आहे.
नाही
ठीक आहे,
बाबा, ह्याला
ही अक्क तुला घे.
बाबा तुम्हाला धरा,
ए अरे उठ बाबा, कसे आले आपण?
ए, मी बाबा आहे, बाबा.
तुम्हाला धरा.
थांबा,
लय मोठं भूत आहे.
बाबा बाबा वाचवा आम्हाला बाबा, वाचवा तुम्ही, वाचवा या बाबा, वाचवा बाबा, भूत लागले बाबा, वाचवा.
मोठं असं बारक्या असं. ये पिवळ्या कलरचा ड्रेस घातलेला का भूताना?
ह्याच्या मामा, ह्याच्या मामा काय म्हणते वे?
हे असंच बोलतोय.
बाबा.
होय.
बाबा.
ह्याच्या मामा, ह्याच्या मामा म्हणजे माझ्या मा, ह्याच्या मा, ह्याच्या मा, ह्याच्या मामा मा, ह्याच्या मा, हे का.
बाबा. बाबा. बाबाला हिची भाषा पण कळते.
हा.
बाबा वाचवा मला, खरोखर वाचवा.
हिमालयातच नाही मी, हिमालयातच नाही.
बाबा वाचवा.
शांत बस तू, ह्याला शांत बसवा नाही तर मी जाईन बघा.
भूत.
ती काकडी खा बस, आता शांत हो. हा, हे प्रेमात पडलेलं दिसतंय तिला, बरोबर आहे का? ह्याच्या मामा, ह्याच्या मा, हा तू बेलाय रे, बरोबर? पिवळ्या कलर मध्ये होती का ती बाय? हा.
बाबा खरं.
5 मिनिटं,
बाबा गँगे, बाबा गँगे.
5 मिनिटं त्या भूताला बोलवतो.
बाबा वाचवा.
ओम भगनी भागवतारे बाग माझे ओम बचवा, ओम भगनी भागवतारे बाग माझे ओम बचवा. भूता भूता इथे या, भूता भूता या, भूता. मी आहे इथं, घाबरायचं नाही, मी आहे. भूता या, भूता भूता या, भूता या, भूता या, भूता या, भूता या.
बाबा बाबा. भूत आले बोला.
ए अरे ए प्रेम पडले, ए ए ए बाबा रे,
अरे नको जाऊ, भूत आले इथं.
भूता खाली बस, भूता भूता खाली बस.
बाबा.
अरे मेरी जान मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना.
भूल नहीं जाना रे मेरा प्यार.
ए, उठ तिथनं, उठ, उठ तिथनं, तिथनं उठ. ती भूत येडा आहे, ती झपाट्या दिलं की सोसायचं नाही.
बाबाच्या चरणात, बाबाच्या घरात.
बाबा बाबा.
मी देतो तुला चांगली पोरगी, शोध. शांत बस, शांत. ओम भगनी भागवतरी भूत घालू, भूत घालू, ओम भगनी भागवतरी बाय भूत घालू, आल्या बाय भूत घालू, ओम बाय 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 बाय. गेले का भूत? बघू दे थांब. गेले गेले गेले, भिऊ नका, मी आहे.
बाबा गेला ना आमच्या मागचं.
गेले गेले, हो गेले.
खरं? बाबा.
टेन्शन घेऊ नका.
बाबा हे जो बघा की.
नुसतं पैसा असतील तेवढं मला द्या, जावा.
हा बाबा, बाबा पैसे मोबाईल घ्या हे बाबा.
द्या द्या.
जा जा बाबा, हे घ्या, हे घ्या बाबा, हे पण घ्या, हे पण घ्या, सगळं घ्या बाबा.
मोबाईल द्या फक्त मला. हे हा, ए.
बाबा शर्ट काढू.
ह्याच्या मामा मामा, ह्याच्या मा, ह्याच्या ह्याच्या मा, ह्याच्या मा, ह्याच्या नवा, ह्याच्या मा जावा, ह्याच्या मा, हे जा रे, ए जा रे,
बाबा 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 शर्ट काढू. बाबा जाऊ. बाबा शर्ट देतो तुला बाबा. बाबा बाबा thank you, thank you बाबा, thank you बाबा.
ए जा रे तू, ए तू जा रे, ते आमचं माणूस बघता रे, तू जा रे, तू जा रे. ह्याच्या मामा, ए ह्याच्या मामा वाला ए तो थांब रे इकडे, तू जाऊ दे, भूत घालवली मी.
यायला कसा आहे आपला आहे? झाली की नाही तुझं? किती झालं, किती झालं? काय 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 दोन.
हे काय आहे? आयफोन आहे ती दोन.
इथं बसा बसा वाटणे. ओ,
ए, उठा उठा, का झाले झाले, उठा.
गेली गेली. खाली बसा, वाटणीला बसा. काय काय आलं?
हे बघा.
अरे थांब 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 थांब. अरे ते मोबाईल दिला त्या मागं पैसे माझं. ए, थांब हळू चल.
अजय रामा, हे घ्या तुम्हाला. चांगलं काम केलं, असंच काम करत राहा. हे तुम्हाला हे रुमाल मला असू द्या, घाम फटला मला. कसली गोळा केली ती नक्षी. हा काय करायचं त्यांचं बाबा. एक काम झाला, आता तुम्ही जावा.
त्यांना सुट्टी द्यायची नाही. त्यांनी हृदय तोडलं माझं हृदय.
थांबा जरा, माझ्याकडे एक रस्ता आहे.
हृदय तोडलं त्यानं माझं.
हो थांब, माझ्याकडे रस्ता, आपण एकाकडे जाऊया, आपण एकाकडे जाऊया.
माझं हृदय, अरे माझ माझं
थांबा, चला तुम्हाला मिळतो, आपण एकाकडे जाऊया. चला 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 चला.
जावा आता, मला आराम करू द्या.
झाला तुला एक मोबाईल आला मला.
मला काही राहिलं की गंडवते ते रावळे मला जाऊ दे. ओम नमः शिवाय.
चला चला. ओ चिंगारी चिंगारी, हे चिंगारी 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 चिंगारी.
काय झालं आता?
ऐक, तुला एक विषय सांगायचा आहे.
काय झालं?
थांब जरा, हे सांग रे तू.
भूत आहे म्हणून आम्हाला फसवलं एका बाबानं आणि
तो झटका बाबा कोणतरी आहे, तो भोला नाही तो गावातला, त्यानं नेलं त्या बाबापाशी, लुटलं आम्हाला सगळं.
हा
ही बघ, सगळं मोबाईल बिबाईल काढून घेतलं.
पळून घेतलं, मला फसवलं, माझं हृदय तोडलं.
खरंच होय. थांब.
अगं
ए, हृदयाचं काय घेऊन बसलाय?
ऐकी चिंगारी,
ऐक ऐक ऐक, टेन्शन घेऊ नका तुम्ही आता, मी आहे ना.
प्लॅन सांग तू, प्लॅन सांग आम्हाला. बाबा त्यांनी आम्हाला फसवले, आपण फसवायचं.
ए, या इकडे.
बाबा बाबा बाबा, अजून एक भूत शिरले आमच्या इथं, भूत लागले आमच्या मागं अजून एक.
आई रामा, कोणाचं भूत मागे लागले?
कोण माहित बाबा, लागले आमच्या अजून एक भूत मागे. सांगा की नाही सांग.
लय खतरनाक आहे, लय खतरनाक
हे तू सांग.
आय रामा, आय रामा, हे कुठलं भूत आलं आता?
आहे भूत.
ते आमचं होतं ही खरोखरच. माझी आता वाट लागते वाटते. जाऊ दे, बघूया.
बाबा ऐका की, आम्ही तुम्हाला पैसे लय पैसे देतो, तेवढं भूत काढा की आमच्या मागचं. बाबा काढा बाबा, चालते चाल बाबा, किडनी कोणी. ओके डन डन बाबा, चल चला बाबा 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 चालतंय, चला चला चला
मला पोटाला भूत असंच आहे.
बाबा, चला चला माझ्या गाडीवर चला, चला माझी गाडी घेतो.
तुम्ही या तुमच्या गाडीनं, मी येतो माझी R15 आहे येतो का? ही घेऊन जा रे बालका.
हा
अरे काय
चला रे.
या झटक्याचा काटा कसा काढायचा पक्का उठतो तुम्ही.
बाबा, येस ते भूत.
ए! बावळ्या का मन केलंस?
ते भूत आहे बघा रे, बघा.
बाबा भूत काढा ती, या या इकडे. भूत काढा, भूत काढा ही. खरी दे रे, खरी दे. ठीक आहे.
ए बे बे, ते राहू दे रे.
नाही नाही, काढा रे. येताय बाबा, काढा ह्याच्यातनं भूत. ते गाडी घे साईडला.
मम्मी, वाचव, मम्मी.
मम्मी नाही, भूत काढा, भूत. भूत काढा, भूत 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 भूत.
आय रामा.
हा, भूत आहे.
मला लॉलीपॉप पाहिजे.
ह्याच्या मामा लॉलीपॉप असते का तुझ्याकडे?
हेजा मामा, हेजा मामा, हेजा मामा,
ह्याच्या मामा हे मी थांबा, थांब दे.
लॉलीपॉप पाहिजे.
बाबा,
जादू बघायची का जादू?
ए, लॉलीपॉप
देतो देतो. बाम बाम लॉलीपॉप.
हे जादू, हे जादू.
हेजा हेजा
लय मोठा बाबा असतो मी.
ए, इकडे आण.
हेजा मामा,
बाबा भूत काढा लवकर.
ओम बघे बागोदरी ओम बघनी बागोदरी ओम बाबा ओम बाबा.
हेजा मामा, हेजा मामा,
बाबा बाबा भूत काढा, बाबा भूत काढा, बाबा भूत काढा, भूत काढा, भूत.
बाबा बाबा. हे मारते अरे भूत ये. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
देवाच नाव नाही, भूत घे, भूत काढ.
हेजा मामा,
जय महालक्ष्मी माते.
हे देवाचं नाव घेताय की रे?
बाबा भूत काढा, भूत. ओ बाबा
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
हेजा
भूत काढा, भूत.
ह्याच्या मामा हे भूताचं नाव घेतय, देवाचं नाव घेतय हे भूत.
हेजा मामा, हेजा
मग आता पळवायचं कसं? आपल्याकडे एकाच उपाय होता भूताला घालवायचा, देवाचे नाव घेऊन. ते देवाचं नाव घेत लगा ते मारतय, लय घाण लागते रे मला.
हेजा मामा, हेजा मामा, हेजा हेजा मामा,
मी काय करतो, मी इथनं पळून जातो, तुम्ही बी पळून जावा.
हा चिंगारे, ह्यो ह्योच तो बाबा ज्याने आम्हाला फसवलेलं. हा बरोबर केलं.
ए, तू टेन्शन घेऊ नकोस. मी रूप सुंदरी चंद्रकांत रामचंद्र सुंदर सुंदरी. चालत नाही मला फालतूगिरी, कारण नावातच माझ्या दादागिरी, कारण नाव माझं चिंगारी.
हा विषय संपला.
येऊ का माझ्या?
ऐका मी काय म्हणतो.
बाबा भूत काढा हो, भूत
बाबा.
मी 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 बाबा नसतो, आम्ही आयडिया
भूत भूत बाबा.
हेजा.
केली असतो. याच्या मामा खरंच की रे बाबा, मला माफ करत असतो तुम्ही मला.
ए, मग मी तरी कुठं भूत असत? या इकडे.